नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dvn storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे वारसदार एक खुनी रहस्य या कथेचा तिसरा भाग. ग्रंथालयातील तो भयान क्षण जणू काही गोठून गेला होता. केशव काकांचा निष्प्राण देह, त्यांच्या उघड्या तळहातावरील ते पिवळे बटन आणि भोवताली पसरलेली पुस्तकांची आणि मृत्यूची शांतता. आता या घडीत एक संपत्तीचा लोभ नव्हता, तर मृत्यूची उघड भीती होती. एक एक करून बळी जात होते आणि खुनी त्यांच्यापेक्षा दोन पावले पुढे होता. मिलिंदने ते बटन आपल्या मुठीत घट्ट बंद केले आणि स्वतःला सावरले. आता कोसळून चालणार नव्हते. तो सगळ्यांचा एकमेव आधार होता. चला इथून. त्याचा आवाज करडा आणि गंभीर होता. सर्वांनी दिवाणखान्यात चला, कोणीही एकटे राहणार नाही. त्याच्या आवाजातील जरबेने बाकीचे भानावर आले. अर्जुन आणि मिलिंदने मिळून केशव काकांच्या मृतदेहावर एक जुनी शाल टाकली. ते दृश्य कोणालाही पाहण्यासारखे नव्हते. ग्रंथालयाचा प्रचंड मोठा दरवाजा पुन्हा एकदा बंद करण्यात आला. जणू काही त्यातील मृत्यूला आतच कोंडून ठेवण्याचा तो एक केविलवाणा प्रयत्न होता. दिवाणखान्यात परतल्यावर कोणीही कोणाशी बोलत नव्हते. अंजली एका कोपऱ्यातल्या सोफ्यावर बसून शून्यात नजर लावून बसली होती. अर्जुन खिडकीबाहेरच्या रिमझिम पावसाकडे पाहत होता, पण त्याचे लक्ष तिथे नव्हते. नंदिनी नेहमीप्रमाणेच भावशून्य चेहऱ्याने उभी होती, पण तिच्या डोळ्यात मात्र एक विचित्र चमक होती. ती भीतीची होती की अजून कशाची हे ओळखणे कठीण होते. रेवती भीतीने मिलिंदचा हात घट्ट धरून त्याच्या शेजारी बसली होती. वकील बारवे एका खुर्चीत बसून रुमालाने आपला घाम पुसत होते. दोन हत्या 24 तासाच्या आत, एकाच छताखाली. आता हे प्रकरण आपल्या हाताबाहेर गेले, बारवे काका म्हणाले. पोलीस कधी येतील हे आपल्याला माहीत नाही, मिलिंद म्हणाला. त्याची नजर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फिरत होती आणि तोपर्यंत खुनी आपला तिसरा बळी घेणार नाही याची खात्री देता येत नाही. माझ्या हातात एक पुरावा आहे. त्याने आपली मूठ उघडली आणि ते पितळी बटन सर्वांसमोर धरले. हे बटन केशव काकांच्या हातात सापडले. हे खुन्याच्या कपड्याचे आहे. मला प्रत्येकाचे कपडे तपासायचे आहेत, विशेषतः तुमचे जुने कोट किंवा शेरवानी. तुला तुला आमच्यावर संशय आहे? अर्जुनचा आवाज चढला. मी असले जुनाट कपडे घालत नाही. मी जे घातले ते तुझ्यासमोर आहे, अंजली थंडपणे म्हणाली.
हे पुरुषांच्या कपड्याचे बटन आहे, नंदिनीचा शांत पण ठाम आवाज आला. मला माहीत आहे, मिलिंद म्हणाला, पण हे बटन तुमच्यापैकी कोणाचेही सध्याच्या कपड्यांचे नाही. हे मला दिसते. याचा अर्थ खुन्याने जुने कपडे वापरले होते, कदाचित ओळख लपवण्यासाठी. असे जुने कपडे गढीवर कुठे सापडू शकतात? सगळ्यांच्या नजरा नंदिनीकडे वळल्या. तीच या गढीची इंच इंच ओळख होती. वर माळ्यावर, ती म्हणाली. तात्यांचा आणि आजोबांच्या जुन्या पेट्या आहेत तिथे. माळा? माळा हा शब्द ऐकताच रेवतीच्या अंगावर काटा आला. गढीचा तो सर्वात दुर्लक्षित आणि भयान भाग होता. ठीक आहे, मी आणि रेवती वर जाऊन तपास करतो, मिलिंदने निश्चय केला. एकटे जाऊ नका, बारवे काका म्हणाले. आम्ही दोघे आहोत आणि आता दिवसा उजेडीही धोका कमी आहे. अर्जुन, तू आणि नंदिनी इथेच थांबा, एकमेकांवर लक्ष ठेवा, मिलिंदने सूचना केली आणि रेवतीचा हात धरून तो माळ्याच्या दिशेने निघाला. माळ्याकडे जाणारा जिना अरुंद आणि अंधारा होता. प्रत्येक पायरीवर करकर असा आवाज येत होता. तो त्या शांततेत अधिक भीतीदायक वाटत होता. वर पोहोचल्यावर त्यांना एका मोठ्या लाकडी दाराने अडवले. मिलिंदने जोर लावून तो ढकलला तेव्हा धुळीचा एक मोठा लोट त्यांच्या अंगावर आला. आतमध्ये एक वेगळे जग होते. तुटक्या फुटक्या जुन्या वस्तू, मोडके फर्निचर, पूर्वजांच्या धूळ बसलेल्या तसबिरी आणि सर्वत्र पसरलेली जळमटे. छताच्या काही फटींमधून येणारा मंद प्रकाश त्या धुळीच्या कणांना चमकवत होता, ज्यामुळे वातावरण अधिकच गूढ वाटत होते. आपल्याला जुन्या पेट्या शोधायच्या आहेत, मिलिंद म्हणाला. त्याने आपला मोबाईलचा टॉर्च चालू केला. त्यांनी शोधायला सुरुवात केली. कोपऱ्यात एकावर एक रचलेल्या तीन मोठ्या जुन्या लाकडी पेट्या त्यांना दिसल्या. त्यावर जाड धुळीचा थर साचला होता. या नक्कीच अनेक वर्षापासून उघडल्या गेल्या नाहीत, रेवती म्हणाली. बघूया, म्हणत मिलिंदने सर्वात वरची पेटी उघडण्याचा प्रयत्न केला. ती सहज उघडली. आतमध्ये जुन्या फिकट झालेल्या साड्या आणि लहान मुलांचे कपडे होते. त्याने दुसरी पेटी उघडली. त्यात काही जुनी भांडी आणि पितळेच्या वस्तू होत्या. आता फक्त तिसरी आणि सर्वात मोठी पेटी उरली होती. ती सागवानी लाकडी होती आणि तिला एक जुने पितळी कुलूप होते. त्याने दुसरी पेटी उघडली. त्यात काही जुनी भांडी आणि पितळेच्या वस्तू होत्या. आता फक्त तिसरी आणि सर्वात मोठी पेटी उरली होती. ही नक्कीच महत्त्वाची असणार, मिलिंद म्हणाला.
त्याने पेटी उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती खूप जड होती. कुलूप तोडण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याने आजूबाजूला पाहिले. त्याला एक जुनी लोखंडी सळई मिळाली. तिच्या मदतीने काही प्रयत्नानंतर कुलपाचा कोंडा तुटला. मिलिंदने एक दीर्घ श्वास घेतला आणि पेटीचे जड झाकण उघडले. आतमध्ये ठेवलेल्या वस्तूंवरून एक कुबट वास आला. त्यात जुने भरजरी कपडे होते. शेरवान्या, फेटे आणि कोट बहुतेक तात्यांच्या किंवा त्यांच्या वडिलांच्या काळातले असावेत. त्याने एक एक करून कपडे बाहेर काढायला सुरुवात केली आणि मग त्याला तो कोट सापडला. एक जुना काळ्या रंगाचा मखमली कोट होता. त्याची अवस्था बरी होती, पण त्यावर धुळीचे थर होते. पण मिलिंदाला थोडी शंका आली. यावरील हे धुळीचे थर जरा वेगळे वाटत होते, म्हणजे जणू कोणीतरी मुद्दामहून यावर धूळ टाकली असावी. मिलिंदने तो कोट उचलला आणि निरखून पाहू लागला आणि तिथेच त्याच्या उजव्या बाहीजवळ एक बटन तुटलेले होते. त्याने खिशातून ते पिवळे बटन काढले आणि त्या जागेवर लावून पाहिले. ते अगदी व्यवस्थित बसत होते. सापडला! मिलिंदच्या तोंडून शब्द बाहेर पडले. खुनी हाच कोट घालून आला होता. पण हा कोट तर... त्याने कोटाच्या आतल्या बाजूला लावलेले लेबल पाहिले. त्यावर हाताने विणलेले नाव होते, भालचंद्र सरपोतदार. हा तात्यांचा कोट होता. पण हे कसं शक्य आहे? रेवतीच्या आवाजात प्रचंड आश्चर्य होते. तात्या तर नाही. खुन्याने तात्यांचा कोट वापरला. त्याला माहीत होते की इथे असे जुने कपडे आहेत. याचा अर्थ खुनी या गढीला आणि इथल्या वस्तूंना चांगलाच ओळखून आहे. या शोधाने प्रकरण अधिकच गुंतागुंतीचे झाले होते. यावेळी पेटीतील कपड्यांखाली मिलिंदला अजून काहीतरी दिसले. ती एक लहान लोखंडी पेटी होती, साधारणपणे एखाद्या डायरीच्या आकाराची. ती उचलून त्याने पाहिलं. तिला एक लहानसे नाजूक कुलूप होते आणि ते कुलूप पाहताच मिलिंदच्या डोक्यात विचार चमकला. त्याने खिशातून ती चांदीची भास अक्षरे कोरलेली किल्ली काढली. त्याचा अंदाज खरा होता. ती किल्ली त्या लोखंडी पेटीच्या कुलपात अगदी सहज बसली. त्याने ती फिरवली. क्लिक असा आवाज झाला आणि पेटी उघडली. आतमध्ये काही जुनी पिवळी पडलेली पत्रे आणि एका काळ्या चामड्याच्या आवरणातील लहान डायरी होती. ही होती तात्यांची खरी डायरी. मिलिंदने ती उचलली. त्याचे हात किंचित थरथरत होते. त्याला माहीत होते की या पेटीतच सरपोतदार कुटुंबाचे आणि या हत्याकांडाचे मूळ दडलेले आहे. त्याने पहिले पत्र उघडले. ते तात्यांनी कोणाला तरी लिहिलेले होते. भाषा अतिशय औपचारिक पण मायाळू होती.
प्रिय, तुझा सांभाळ मी दूर राहूनच करू शकतो याचे मला दुःख आहे, पण समाजात माझ्या नावामुळे तुला कोणताही त्रास होऊ नये हीच माझी इच्छा आहे. मिलिंदने भराभर पत्रे वाचायला सुरुवात केली. रेवतीही त्याच्या खांद्यावर वाकून वाचत होती. प्रत्येक पत्रासोबत एक रहस्य उलगडत होते आणि एक धक्कादायक सत्य समोर येत होते. भालचंद्र सरपोतदार यांना लग्नापूर्वी एका दुसऱ्या स्त्रीकडून एक मुलगा होता. तो त्यांचा अनौरस पुत्र होता. त्यांनी त्या मुलाला समाजात आपले नाव कधीच दिले नाही, पण ते आयुष्यभर गुप्तपणे त्याची आर्थिक काळजी घेत होते. अरे देवा, म्हणजे तात्यांना चौथा मुलगा आहे? रेवतीच्या तोंडून शब्द फुटले. हो, आणि त्या तात्याच्या मुलाला आपल्या वडिलांबद्दल आणि त्यांच्या श्रीमंतीबद्दल सगळं काही माहीत होतं, पण त्याला त्याचा हक्क कधीच मिळाला नाही. मिलिंदने डायरीची पाने उलटायला सुरुवात केली. डायरीतील शेवटच्या काही पानांमध्ये तात्यांचा पश्चाताप स्पष्ट दिसत होता. आता आयुष्याची संध्याकाळ जवळ आली आहे. माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. मी माझ्या रक्ताला त्याचे हक्क दिले नाहीत, पण आता मी ती चूक सुधारणार आहे. मी बारवेंना बोलावून माझ्या मृत्यूपत्रात बदल करायला सांगितला आहे. माझ्या संपत्तीचा एक मोठा आणि समान हिस्सा त्याला मिळेल. माझ्या मुलांना हे आवडणार नाही हे मला माहीत आहे, पण माझ्या आत्म्याच्या शांतीसाठी हे आवश्यक आहे. आता सगळा प्रकार लख्खपणे स्पष्ट झाला होता. खुनाचा हेतू फक्त संपत्तीची वाटणी नव्हता, तर तो अनेक वर्षाच्या अन्यायाचा आणि तिरस्काराचा सूड होता. तो चौथा मुलगा, तो अज्ञात वारस इथे आला होता. तो फक्त आपला हक्क घ्यायला नाही, तर ज्या कुटुंबाने त्याला नाकारले त्या कुटुंबाचा नाश करायला आला होता. पण मग तो कोण आहे? रेवतीने विचारले. आणि तो या गढीत कसा आला? मिलिंद आणि रेवती धावतच खाली दिवाणखान्यात आले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून बाकीचे समजून गेले, त्यांना काहीतरी महत्त्वाचं सापडलं आहे. बारवे काका, मिलिंदचा आवाज आता कमालीचा गंभीर होता. मला खरं खरं सांगा, तात्यांच्या मृत्यूपत्रात चौथा वाटेकरी आहे का? वकील बारवे यांचा चेहरा पांढरा फकट पडला. त्यांनी मानेनेच होकार दिला. हो, आहे. तात्यांनी मला त्यांच्या एका मुलाचा शोध घ्यायला सांगितला होता. त्यांनी मला त्याचे नाव आणि पत्ताही दिला होता. माझ्यासाठी तो एक धक्काच होता. तात्यांच्या सूचनेनुसार मी त्याला पत्र पाठवून आज इथे बोलावले होते. तो आला का? हो, काल दुपारीच आला होता.
तो म्हणाला की मी कोणालाही आपली ओळख सांगणार नाही आणि योग्य वेळीच समोर येईल. तो गढीतील एका गेस्ट रूममध्ये थांबला होता. बारवे म्हणाले, त्याचं नाव काय आहे? राघव, राघव कदम. आत्ता कुठे आहे? मला माहीत नाही. सकाळपासून तो मला दिसलाच नाही. बारवे घाबरून म्हणाले. आता चित्राचे सर्व तुकडे जुळले होते. राघव, तात्यांचा तो चौथा मुलगा इथेच कुठेतरी आहे. त्यानेच तात्यांचा जुना कोट घालून उदयचा खून केला आणि जेव्हा केशवकाका भुयारी मार्गाचा शोध घेत ग्रंथालयात पोहोचले तेव्हा राघवने त्यांनाही संपवले. केशवकाकांनी त्याला ओळखले असावे. तो याच गढीत लपलेला आहे, मिलिंद म्हणाला. त्याची नजर दिवाणखान्यातील प्रत्येकावरून फिरली. जणू काही तो त्या अज्ञात शत्रूचा अंदाज घेत होता. पण तो आपल्यापैकीच कोणी जर असेल तर? अंजलीने भीतीने विचारले. नाही, तो बाहेरचाच आहे, पण तो लहानपणापासून या गढीबद्दल आणि आपल्याबद्दल ऐकून असेल. त्याला इथली प्रत्येक गोष्ट माहीत असणार, मिलिंद म्हणाला. वातावरणात अचानक एक विचित्र शांतता पसरली. खुनी कोण आहे हे आता माहीत झाले होते, पण तो कुठे आहे हे माहीत नव्हते. तो अदृश्य होता, पण त्याचे अस्तित्व त्या गढीतील हवेत भरून राहिले होते. मिलिंदच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. त्याने आत्तापर्यंत घडलेल्या घटनांची पुन्हा एकदा उजळणी केली. उदयचा खून, केशव काकांची हत्या, तात्यांचा कोट, चांदीची किल्ली, रिकामी डायरी, पितळी बटन आणि राघवचे अस्तित्व. आणि अचानक त्याच्या डोक्यात एक वेगळाच विचार आला. काहीतरी चुकत होते. हे सगळे इतके सरळ आणि सोपे नव्हते. राघव खुनी आहे हे इतक्या सहजतेने कसे उघड झाले? जणू काही खुन्याला हे सर्व हवं होतं की आपण या निष्कर्षापर्यंत पोहोचावं. त्याने पुन्हा एकदा त्या पितळी बटनांकडे पाहिलं. तात्यांचा कोट. त्याची नजर अर्जुनवर गेली. तो शांतपणे एका कोपऱ्यात उभा होता. त्याचा या सगळ्याशी काहीही संबंध नाही असे तो दाखवत होता, पण उदयसोबत झालेले भांडण, त्याचा बंडखोर स्वभाव. मिलिंदने एक धाडशी निर्णय घेतला. अर्जुन, तो त्याच्याकडे वळाला. हे सगळं तूच केलं आहेस नाही का? काय? अर्जुन आणि बाकीचे सर्वजण मिलिंदकडे आश्चर्याने पाहू लागले. हो, तूच. तुला तात्यांच्या या अज्ञात मुलाविषयी आधीच कळले होते. तुला वाटले की त्याच्यामुळे तुझ्या वाटणीला काही येणार नाही, म्हणून तू आधी उदयला संपवले, कारण तो सर्वात मोठा अडथळा होता, आणि मग केशव काकांना, कारण त्यांनी तुला ग्रंथालयाजवळ पाहिले होते. तूच राघवच्या नावाने आम्हाला फसवतो आहेस. खरा खुनी तूच आहेस, मिलिंदने एका दमात आरोप केला. त्याला वाटले की अशा थेट आरोपाने अर्जुन गडबडेल आणि काहीतरी कबूल करेल.
अर्जुनच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव जाऊन आता एक विचित्र उपहासाचे हसू आले. <laughs> वाह वाह, क्या बात है वकील साहेब, तुम्ही तर महान डिटेक्टिव्हच निघालात. किती छान कथा रचली आहे, पण त्यात एक छोटीशी चूक आहे. काय चूक? चूक ही आहे की मी खुनी नाही, अर्जुन शांतपणे म्हणाला. तुम्ही हुशार जरूर आहात वकील, पण चुकीच्या माणसावर आरोप करत आहात. अर्जुनचे ते शांत आणि आत्मविश्वासपूर्ण उत्तर ऐकून मिलिंद गोंधळला. त्याचा अंदाज चुकला होता. त्याचवेळी नंदिनी, जी आत्तापर्यंत दगडाच्या मूर्तीसारखी शांत उभी होती, ती पुढे आली. तिचा आवाज थरथरत होता, पण डोळे स्थिर होते. तो खरं बोलतोय मिलिंद दादा, खुनी अर्जुन नाही. सर्वांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. तुला कसं माहीत? नंदिनीने काहीच उत्तर दिले नाही. तिने फक्त आपली नजर दिवाणखान्याच्या त्या भव्य मुख्य दरवाजाकडे वळवली. तो आतून बंद होता. तिच्या डोळ्यात आता भीतीची जागा एका विचित्र अनाकलनीय जाणीवेने घेतली होती. कारण खुनी राघवच आहे, ती अस्पष्ट आवाजात म्हणाली. आणि तो आपल्यासोबत या दिवाणखान्यात नाही, तो बाहेर आहे. दिवाणखान्याच्या बाहेरून कॉरिडॉरमधून कोणीतरी धावत जाण्याचा आवाज आला. पाठोपाठ गढीचा मुख्य दरवाजा धडाम करून बंद झाल्याचा आवाज आला. मिलिंद आणि अर्जुन धावत दरवाजाकडे गेले. त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो बाहेरून बंद झाला होता. राघवने त्यांना फसवले होते. त्यांनीच त्यांना या निष्कर्षापर्यंत पोहोचवायला भाग पाडले होते आणि आता त्याने उरलेल्या सरपोतदार कुटुंबाला या दिवाणखान्यात कोंडून ठेवले होते. ते सर्वजण आता एका मोठ्या सापळ्यात अडकले होते. बाहेर एक निर्दयी खुनी मोकाट होता आणि आत ते सर्वजण असहाय्य होते. गढी आता त्यांची रक्षक नव्हती, तर तुरुंग बनली होती. तर मित्रांनो, हा होता वारसदार एक खुनी रहस्य या कथेचा तिसरा भाग. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून पुढची कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. भेटूया वारसदार एक खुनी रहस्य या कथेच्या चौथ्या आणि शेवटच्या भागात. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.